आषाढ महिन्यात कापण्या केल्या जातात आणि त्या तर आपल्या बनवून झालेल्या असतीलच. आता गोड खाऊन झालंय म्हटल्यावर तिखट तर आलंच पाहिजे. त्यामध्ये कोंबडी वडे आणि मस्त मालवणी स्टाईलचं चिकन आपण आज बनवणार आहोत. कोंबडी वडे बनवायचे म्हटल्यावर त्याची भाजणी तर केली पाहिजे. चला तर मग भाजणी पाहूया. आता हे मी इथे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. हे अर्धा किलो तांदूळ मी इथे घेतलेले आहेत. हे रेशनचे तांदूळ मी छान धुवून फॅन खाली सुकवून घेतलेले आहेत. त्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम ज्वारी घेतली, शंभर ग्रॅम उडदाची डाळ घेतली, शंभर ग्रॅम हरभऱ्याची डाळ घेतली, पोहे मात्र पन्नास ग्रॅम घेतलेत आणि गहू सुद्धा शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. आता पोहे इथे तुम्हाला फुललेले दिसतात, त्यामुळे ते एक वाटीच्या बरोबर दिसतात. मिरी घेतल्यात आठ ते दहा, दहा ग्रॅम जिरं आणि दहा ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे. म्हणजे चमच्याने बघताल तर दोन दोन चमचे हे दोन्ही आहे. मेथी घेतलेली आहे एक चमचा आणि धने घेतलेले आहेत पंचवीस ग्रॅम. पाच ग्रॅम मेथी घेतली म्हणजे बरोबर ती एक चमचा असते. यामध्ये फक्त आपण तांदूळच धुवून सुकवून घेतले आहेत, डाळी कुठल्याही आपण धुतलेल्या नाहीत. इथे या कढईमध्ये मी एक नॅपकिन ठेवलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं कॉटनचं कापड वापरलं तरी चालणार आहे. सगळी धान्य भाजून आपल्याला या कापडावरती काढायची आहेत, म्हणजे मग धान्यांना ओल सुटणार नाही. आता हे तांदूळ आपण भाजून घेऊया. अगदी हलके हे तांदूळ गरम होईपर्यंतच भाजून घ्यायचे. म्हणजे आपण जसं चकलीला भाजतो ना, अगदी तशी भाजायची नाहीत कुठलीच धान्य. हलकी गरम झाली पाहिजे, हाताला चटका बसला पाहिजे, इतपतच आपल्याला ही सगळी धान्य भाजायची आहेत. आता तांदूळ झालेत भाजून आणि ज्वारी सुद्धा भाजून झालेली, गहू घेतलेत. गव्हाचं तर भाजत भाजत आलं ना की असा कलर थोडासा चेंज होत राहतो की लगेच ते काढून घ्यायचं. उडदाची डाळ घेतलेली आहे. ही उडदाची डाळ सुद्धा आहे ना अगदी अशी लालसर नाही करायची, हलकीच गरम करायची ती सुद्धा. हरभऱ्याची डाळ सुद्धा हलकी गरम करायची. सगळं हे धान्य आपल्याला असं हलकं गरम करूनच भाजून घ्यायचंय. आता घालते यामध्ये पोहे. पोहे सुद्धा आहेत ना लगेच श्रिंक व्हायला लागतात. ते थोडे श्रिंक व्हायला लागले किंवा आकसल्यासारखे दिसायला लागले की लगेचच गॅस बंद करायचा आहे. पोहे सुद्धा भाजून झालेत. आता आपण घेऊया सगळे मसाले. हे मसाल्यांमध्ये मी इथे घेतेय जिरं, बडीशेप आणि धने. हे सगळे एकत्र भाजून घेऊया आधी. याला भाजायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे हे भाजून घ्यायचंय. आता गॅस बंद करून त्यामध्ये मिरं आणि मेथीचे दाणे ऍड करायचेत आणि ते फक्त गरम कढईमध्ये आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचेत. आता हे सगळं व्यवस्थित थंड झालेलं आहे. हे पहा, पोहे सुद्धा ना एकदम असं लगेच चुरा होतोय, इतपतच आपल्याला गरम करायचे. आता ही ज्यावेळी आपण दळायला देतो ना त्यावेळी त्यांना सांगायचं की ह्याचं पीठ आपल्याला थोडंसं रवाळ हवंय, जाडसर म्हणजे ज्वारीचं जसं पीठ असतं ना तसं आपल्याला हवंय. भाजणी मी आदल्या दिवशी दळून घेतलीये, म्हणजे मग आपल्याला वडे आणि चिकन करायला अगदी सुटसुटीत वेळ मिळतो. हे पहा, काय मस्त अशी रवाळ त्यांनी दळून दिली आहे मला भाजणी.
bhajni बाजूला ठेवून घेऊया आणि सगळ्यात आधी आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. तर इथं मी दोन किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यासाठी आपण हिरवं वाटण काढणार आहोत. त्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. हे बारीक वाटून घेऊया. आता यामध्ये घालायचं सगळ्यात आधी लिंबू. हे अख्खं एक लिंबू मी इथे घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद घातलीये, चवीनुसार मीठ आणि आपण जे हिरवं वाटण बनवलं ते सगळं घालायचं यामध्ये. मिरचीचं प्रमाण यामध्ये कमी घ्यायचंय, कारण आपल्याला नंतर मसाले सुद्धा ऍड करायचे, त्यामुळे मी दोन ते तीनच मिरच्या इथे घेतलेल्या आहेत. हे सगळं छान मिक्स केलंय आणि आता एका बाउलमध्ये काढून हे बाजूला ठेवून घेऊया. आता हे चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. वड्यांचं पीठ सुद्धा छान भिजलं पाहिजे म्हणून आपण आधी तेच मळून घेऊया. तर इथे दोन वाटी मी bhajni घेतली आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलंय, थोडीशी हळद घातली. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हळद पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल, पण हळदीमुळे काय होतं, रंग छान येतो. आता लागल तसं थोडं थोडं पाणी ऍड करत आपण हे भाकरीचं पीठ जसं मळतो ना तसंच मळून घ्यायचं आहे. हे पहा, हे छान व्यवस्थित मळून झालंय. आता इथे आपण एक एक्स्ट्रा स्टेप करणार आहोत आणि ती खूप महत्वाची आहे बरं का. त्याच्यामुळे ना वड्यांना अगदी छान स्मोकी फ्लेवर येतो, म्हणून असा मध्ये एक खड्डा केलाय, त्याच्यामध्ये छोटीशी वाटी ठेवली आहे, कोळसा छान गरम करून दिलाय आणि तो ठेवलाय, त्याच्यावर थोडंसं तेल घातलंय, अगदी दोन थेंब घालायचे तेल, आणि लगेच त्याचा जेव्हा धूर यायला लागतो ना तेव्हा झाकून हे साईडला ठेवून घ्यायचंय. आता हे पीठ छान भिजू देऊयात, तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया आणि चिकन करून घेऊया. वाटण्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतली, एक ते दीड इंचाचा मी आल्याचा तुकडा घेतलाय, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, एक वाटी खोबरं, तीन मध्यम आकाराचे कांदे आणि टोमॅटो एक अख्खा घेतलेला आहे. आता याला लागणारे खडे मसाले पाहूया. इथे मी पाच सुक्या मिरच्या घेतल्यात, दोन हिरवी विलायची, पाच ते सहा लवंग, तमालपत्राचे दोन पानं घेतले, त्याचे असे तुकडे करून घ्यायचे म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातात. दालचिनीचा एक तुकडा घेतलाय आणि पाच ते सहा मिरी घेतलेले आहेत. दोन चमचे आपल्याला तीळ घ्यायचेत आणि दोन चमचे आपल्याला धने घ्यायचेत आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे छान व्यवस्थित आपण भाजून घेऊया. अगदी बारीक गॅसवरती हे छान खमंग भाजून घ्यायचंय. तीळ पटकन भाजले जातात, त्यामुळे तुम्ही नंतर घातले तरी चालणार आहे. मी इथे आधीच घातले आहेत. हे पहा, आता हे मसाले सुद्धा सगळे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. ते मसाले काढून घेतलेत आणि त्याच पॅनमध्ये तेल घेतलं एक चमचा, त्यामध्ये कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा कांदा आहे ना तव्यावरती भाजण्यापेक्षा पण आहे ना चुलीमध्ये भाजताना खूप छान फ्लेवर येतो.
गॅसवरती भाजण्यापेक्षा पण चुलीत भाजलेल्या कांद्याचा फ्लेवर छानच असतो. कांदा पण छान भाजून झालाय. आता खोबरं घातलंय तर खोबऱ्याला तेल थोडं कमी पडलं, त्यामुळे मी तेल सुद्धा परत ऍड केलेलं आहे. मी इथे सुक्कं खोबरं वापरलंय, पण तुम्ही ओलं सुद्धा वापरू शकता. खरं तर मालवणी चिकनच्या भाजीमध्ये ना ओलं खोबरंच वापरलं जातं. तशी मालवणी चिकन बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते. आता यामध्ये आपण ना कोथिंबीर, टोमॅटो आणि आलं लसूण हे सुद्धा भाजून घेणार आहोत. एक मिनिट भरासाठी जरी भाजून घेतलं म्हणजे गरम होईपर्यंत तरी चालेल. म्हणजे काय होतं, छान ह्याची बारीक पेस्ट वाटली जाते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे गरम मसाले काढून घेऊया आणि त्याच्यामध्येच आपल्याला सगळं जे कांदा, खोबरं, कोथिंबीरचं जे वाटण आहे, जे भाजलेलं आहे ते सुद्धा यावरतीच आपण काढून घेणार आहोत. हे सगळं थंड करून मगच वाटून घ्यायचंय. आता याची छान बारीक पेस्ट आपण करून घेऊया. थोडंसं पाणी घालायचंय, खूप जास्त पाणी नाही घालायचं. जास्त पाणी घातलं तर मसाला व्यवस्थित वाटला जात नाही. हे पहा, मस्त अशी छान बारीक पेस्ट ह्याची झालेली आहे. आता मी इथे कुकरमध्ये करत आहे चिकन. तुम्ही हवं तर पातेल्यामध्ये, कढईमध्ये सुद्धा करू शकता. कुकरमध्ये करतीये म्हणजे मी डायरेक्ट कुकरला शिट्टी नाही घेणार आहे. कुकरला शिट्टी घेतली तरी चालेल. दोन शिट्टीमध्ये चिकन अगदी मस्त शिजतं आणि चवीमध्ये पण फारसा फरक पडत नाही. घाईची वेळ असेल ना तेव्हा मी सुद्धा असंच करते. इथे मी अर्धी वाटी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये घालणार आहे मालवणी मसाला आणि हळद. आता हे हळद आणि मालवणी मसाला थोडंसं असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं, याने काय होतं तर्री छान येते. आता आपण वाटलेलं जे वाटण आहे ते सगळं ह्याच्यामध्ये घालायचंय आणि छान हा मसाला अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आधीचं जे तेल असतं ना हे सगळं ॲब्झॉर्ब होतं त्या मसाल्यामध्ये आणि मग छान असं परत ते तेल रिलीज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा हा मसाला. मसाला भाजायला फार जास्त वेळ लागणार नाही, कारण आपण कांदा, खोबरं हे सगळं छान भाजून घेतलं होतं. मसाला छान भाजला गेलाय. आता यामध्ये घातलंय दही. दही सुद्धा गॅस बंद करूनच घालायचंय आणि सगळं मिक्स झाल्यावर मग गॅस चालू करायचाय. गॅस चालू करून घेतला आणि त्यामध्ये एक चमचा चिकन मसाला घातलाय. चिकन मसाला सुद्धा मिनिटभरासाठी या मसाल्यांमध्ये परतून घेऊया. आता आपलं मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते सगळं यामध्ये आता घालायचंय आणि हे चिकन व्यवस्थित असं परतून परतून घ्यायचंय. एक मिनिट भरासाठी तरी हे छान परतून घ्यायचंय. चिकन व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यावरती ठेवूया एक झाकण, म्हणजे एक प्लेट मी इथे ठेवते आणि त्यामध्येच आपण बसेल इतकंच पाणी घालायचंय आणि त्या पाण्याच्या वाफेवरती पाच मिनिटं हे चिकन असंच वाफवून घ्यायचंय.
पाच मिनिटांनंतर झाकण काढले आणि ते जे गरम झालेलं पाणी ते त्यामध्येच घातलंय. आता आपलं जे मिक्सरचं भांड होतं त्यामध्ये थोडं पाणी घातलंय गरम आणि ते सुद्धा सगळं विसळून यामध्ये मी घातलेलं आहे. चिकनची भाजी आपल्याला खूप जास्त पातळ सुद्धा नाही करायची, थोडीशी अशी घट्ट सरस ठेवायची आहे. चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून हे चिकन छान शिजवून घ्यायचे किंवा मग कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या तुम्ही घेऊ शकता. आता वडे करून घेऊया. हे पहा, सगळा स्मोक व्यवस्थित त्या पिठामध्ये मुरलेला आहे. वाटी काढून घ्यायची आणि पीठ थोडंसं असं एकसारखं करून घ्यायचंय. आता हे वडे आपल्याला थापून घ्यायचे, त्यासाठी इथं मी पाणी घेतलेलं आहे. पाणी किंवा तेल काहीही वापरू शकता. हा प्लास्टिकचा पेपर मी घेतलाय. केळीच्या पानांवरती किंवा कॉटनच्या ओल्या कपड्यावरती सुद्धा आपण हे वडे थापून घेऊ शकतो. आता हे थोडासा असा गोळा घेतलेला आहे या पिठाचा आणि हे असं बघा तेलाचा हात किंवा पाण्याचा हात लावून आपण छान असं थापून घ्यायचंय. खूप जास्त पातळ नाही करायचे हे वडे थापताना. असे आपण भाकरी बनवतो ना अगदी तसेच थोडेसे जाड ठेवायचे. हे पहा, हे असे थोडे इतकेच जाड ठेवायचे आपल्याला, खूप जास्त जाड पण नाही ठेवायचे. आता अजून एक दोन तीन वडे आपण तयार करून घेऊया आणि एकदमच सगळे वडे आपण तळून घेऊया. आता वडे थापण्यासाठी आपण अजून एक दुसरी ट्रिक सुद्धा वापरू शकतो. आता या पिठाची गोळी इथे ठेवून घेतली आणि त्याच्यावरती दुसरा पेपर असा झाकलेला आहे पहा, आणि पेपरवरनं असं छान थापून घेतले. हे सुद्धा अगदी पटकन थापून होतात आणि हाताला पण चिटकत नाही आणि तेल किंवा पाणी लावायची पण जास्त करून गरज लागत नाही. तेल छान गरम झालेलं आहे. आता हे एक एक करून आपण सगळे वडे तळून घेऊया. आता याला आहे ना कोणी कोणी मध्ये होल सुद्धा करतं, तर तसे होल करून सुद्धा तुम्ही हे वडे तळू शकता. वडे ना करायची खूप वेगळी वेगळी पद्धत असते, प्रत्येकाकडे ना वेगवेगळ्या प्रकारे हे वडे केले जातात. आता हा पहा, अगदी मिनिटभरातच हा वडा अगदी छान फुगून वरती आलाय. मस्त झाला ना, आणि रंग सुद्धा खूप छान आलेला आहे या वड्याला. आता हे सगळे वडे ना आपण असेच तयार करून घेऊया. मस्त टम्म फुगले आहेत सगळे वडे, पाहू शकता तुम्ही. वडे तेलामध्ये सोडले ना की झारा न लावता सुद्धा हे वडे छान फुगून वरती येतात. मी मगाशी सांगायचं राहूनच गेलं, ज्यावेळी मी या वड्यांचं पीठ मळत होते ना त्यावेळी त्या भाजणीचा इतका छान सुगंध सुटला होता घरामध्ये. आणि आता तर वडे तळतीये, मग तर विचारायलाच नको, सगळ्या घरामध्ये हा नुसता वड्यांचा वास मस्त दरवळत आहे. असे छान मस्त टम्म फुगलेले वडे पाहून कधी खातीये असं झालं. ही चिकनची भाजी तर बघा काय कट आलाय त्याला, मस्त मस्त तर्री आली आहे. आता चिकन शिजले का ते सुद्धा पाहूया आपण.
हे बघा, असं चमच्यामध्ये चिकन घ्यायचं आणि फोर्कने बघायचं तुटतंय का. अरे वा, मस्त शिजलंय हे. चला तर मग आता सर्व करूया गरमागरम वडे आणि गरमागरम चिकनची भाजी. हे पहा, अगदी मस्त झालाय वडा, मऊ सुद्धा झालाय आणि त्याला इतका तो छान फुगलाय ना की त्याला अजून तुम्ही पंधरा वीस मिनिटं जरी तसंच ठेवलं ना तरी तो अजिबात दबला जाणार नाही. मोह आवरेना झालाय पाहूनच. एक घास खाऊनच बघते. हम्म, मस्त झालेला आहे. भाजी सुद्धा छान झाली आहे आणि वडे सुद्धा अगदी छान झालेत. या वड्यांना आहे ना अगदी असा मस्त तंदुरी फ्लेवर आलाय, जो आपण स्मोक दिलाय ना त्याच्यामुळे सुद्धा आणि भाजणीमुळे सुद्धा एक छान फ्लेवर लागतोय. काय मग मस्त झाली आहे ना आपली aakhad special Malvani chicken आणि वड्यांची थाळी. मग तुम्ही कधी ट्राय करताय? तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. यामध्ये दिलेल्या सगळ्या ट्रिक्स आणि टिप्सचा वापर करून ही थाळी नक्की ट्राय करा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.